नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुमच्याशी अगदी एक नविन रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही आजपर्यंत ही रेसिपी कधीही बनवून खाल्ली नसेल, तर अशीच युनिक अशी रेसिपी आहे. चला मग जास्त वेळ न घालवता लगेच आपण साहित्य पाहूया.
एक महिना झालं खोकला कमी होत नाहीये, तोंडाची चव औषधामुळे गेलेली आहे. तर आज मी तुम्हाला अगदी घरची आलं गोळी बनवून दाखवणार आहे, ज्यामुळे तुमचा घसा शांत होतो आणि चवही गेलेली सुधारते. चला साहित्य पाहूया. इथं बघा 50 ग्रॅम आपल्याला आलं घ्यायचं आहे. आता हे आलं आपल्याला चांगलं धुवून घ्यायचं आहे आणि नंतर या सोलणीने आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरचं जे साल्ट आहे तर ते साल्ट आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट बनणारी आहे आणि सर्दी खोकल्यापासून तुम्हाला नक्कीच आराम भेटणार आहे. तुम्ही पण एकदा ही घरच्या साहित्यामध्ये बनणारी आलं गोळी एकदा नक्की बनवून बघा. आता बघा इथं आल्याचं आपल्याला पूर्ण वरचं साल काढून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला बारीक असे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. आता बघा साल काढून घेतलेली आहे. इथं आपल्याला मिक्सरचं जार घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आल्याचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. जर तुमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण अख्खं जर आलं बारीक होत असेल ना, तर तुम्हाला बारीक तुकडे न करता जरी बारीक करायचं असेल तरी सुद्धा चालेल. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला 1 चमचा पाणी घालायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा पाणी घालायचं आणि मिक्सरला होता होईल एवढी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. चला आता इथं आपल्याला एक फुलपात्र घ्यायचं आहे आणि चहाची चाळणी घ्यायची आहे. आता चाळणीच्या ऐवजी सुती कपड्याने जरी तुम्ही हा आल्याचा रस जरी गाळून काढला ना, आल्याचा ज्यूस असा गाळून काढला तरी सुद्धा चालेल. आता इथं मी चहाची चाळणी घेतलेली आहे आणि जो आल्याचा रस आहे तर तो आपल्याला या चाळणीमधून काय करायचा आहे, याचा चमच्याने असा दाबून दाबून तो काढून घ्यायचा आहे. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे. आता कसं खूप थंडी सुरू आहे आणि थंडीच्या दिवसात कसं सर्दी खोकला हे आजार होतातच. आता याचा जो वरचा चोथा आहे तर हे चोथा अजिबात तुम्ही फेकून देऊ नका. आपण जो चहा बनवतो की नाही तर चहामध्ये आपल्याला थोडा थोडा तो चोथा घातला ना तरी सुद्धा चालेल. आता इकडे गॅस चालू करायचा, पॅन गरम करायला ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम अशी मंद ठेवायची आहे. आता इथं 50 ग्रॅम आला आहे तर त्याच्यासाठी मी इथं 150 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आता गूळ हा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला हळद, काळं मीठ घालायचं आहे, थोडीशी मिरे पावडर घालायची आहे आणि थोडासा चाट मसाला घालायचा आहे. आता हे आपल्याला पूर्ण काय करायचं आहे, वितळून घ्यायचं आहे.
आता आल्याचे भरपूर फायदे आहेत. आपण आल्यापासून आपण जर आलं खाल्लं ना तर आल्यापासून आपल्याला काय भेटतं म्हणजे घशातील जो कफ आहे तर तो कफ कमी करून शरीरातील सूज कमी होण्यास मदत करतो आणि गूळ खाल्ल्याने रक्तशुद्धीकरण करतो आणि खोकला सर्दीमुळे सर्दी याच्यापासून आराम देतो. हळद खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि सूज इन्फेक्शनवर मदत करते. मिरे पावडर खाल्ल्याने कफ सैल करतो आणि श्वसन मार्ग स्वच्छ ठेवतो. आता बघा गूळ हा आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळला आणि याचा एकदम असा कडक एक तारी पाक आपल्याला म्हणजे चाचणी करून घ्यायची आहे. आता इथं प्लेटमध्ये बघा थोडंसं पाणी घ्यायचं आणि गॅस हा आपल्याला मंदच ठेवायचा आहे. आणि बघा सुरुवातीला कडक गोळी बनते की नाही चेक करायचं आहे. तर बघा सुरुवातीला कडक गोळी झालेली आहे पण कडक चाचणी झालेली नाही, म्हणजे कडक गोळी बनत नाही. तर परत आपल्याला 1-2 मिनिट काय करायचं, सतत हलवत राहायचं आहे आणि परत 1-2 वेळा आपल्याला चेक करायचं आहे की कडक गोळी बनते की नाही. आता परत बघा आपण थोडंसं अर्धा चमचा मिश्रण घेतलेलं आहे आणि कडक गोळी बनते की नाही आपल्याला परत एकदा चेक करायचं आहे. तर बघा इथं मस्त अशी गोळी बनलेली आहे, एकदम अशी कडक आणि निब्बर अशी गोळी झालेली आहे. आता निब्बर गोळी बनली की नाही कशावरून ओळखायचं, काय करायचं, ती गोळी बनलेली प्लेटमध्ये टाकून पाहायची आणि टपकन वाजली की समजायचं कडक गोळी बनलेली आहे. आता इकडे एका ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि हे जे मिश्रण आहे तर ते काय करायचं, पोहे खायच्या चमच्याने एक एक चमचा हे आपल्याला ताटावर, तूप लावलेल्या ताटावर हे मिश्रण आपल्याला असं एक एक चमचा ओतायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे अगदी तसंच करायचं आहे. आता इथं आपल्याला फास्ट म्हणजे ही कृती करून घ्यायची आहे, नाही तर मग काय होईल, हे मिश्रण थंड होईल आणि नंतर जे आपण आलं गोळ्या बनवणार आहोत की नाही तर त्या बनणार नाहीत. तर काही घाबरायचं नाही, जरी तुमच्या आलं गोळ्या जर नसेल ना बनत तर काय करायचं, गॅस चालू करायचा आणि गरम गॅसवर काय करायचं, अगदी 1-2 मिनिट हे ताट थोडंसं गरम करून घ्यायचं आणि नंतर गोळ्या ह्या अशा बनवून घ्यायच्या. पाहू शकतात काय गोल गरगरीत अशा अगदी कडक अशा इथं आलं गोळ्या आपल्या बनतायत आणि पटपट पटपट ह्या गोळ्या बनवून घ्यायच्या. तुम्ही एकदा जर या गोळ्या बनवून ठेवल्या ना एखाद्या काचेच्या भरणीमध्ये तर ह्या अगदी 1 वर्ष आरामशीर टिकतात. आता इथं आपल्या पूर्ण गोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? मग तुम्ही पण आता हिवाळा सुरू आहे तर नक्कीच तुम्ही या आलं गोळ्या अगदी घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार होणारे एकदा बनवून बघा आणि संपूर्ण रेसिपी पाहून आपल्या Kirtis recipe चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
ही गोळी तुम्ही एक जर खाल्ली ना तर घशासाठी सुकून देणारी आहे आणि तोंडाची चव वाढवणारी आहे आणि नैसर्गिकरित्या सर्दी खोकल्यावर मदत करणारी आहे. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा.
जर तुम्हाला आजची रेसिपी थोडी देखील जर आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.